नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐरोली भीम महोत्सव दोन हजार चोवीस संपन्न. रॉकस्टार भीम शाहीर संतोष जोंधळे यांनी बुद्ध भीम गीते गाऊन रसिकांची मने जिंकली. ऐरोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ, सेक्टर चार, ऐरोली आयोजित ऐरोली भीम महोत्सव दोन हजार चोवीस सोहळा उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय विजय चौगले, माननीय अंकुश सोनावणे, माननीय राजेश भालेराव, माननीय अश्वजित जगताप, माननीय महेश खरे, माननीय दिलीप बंदीचोडे, हेमांगी सोनावणे, निर्मला गायकवाड यांची उपस्थिती होती. रॉकस्टार संतोष जोंधळे यांनी बुद्ध, भीम, रमाई यांच्या जीवनावरती गीते गाऊन रसिकांची मने जिंकली. धनी माझं फॉरेनला गेलंय ग माय अशी विविध गीते गाऊन रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाला विभागातील नागरिकांनी चांगलीच गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कैलास काटे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीम महोत्सवाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चांगली मेहनत घेतली व कार्यक्रम यशस्वी केला. एस न्यूज महाराष्ट्रासाठी कॅमेरामन अश्वजित वाघमारे सोबत रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, ऐरोली, नवी मुंबई.
कशी का- काय भावना आहे तुमच्या, काय प्रतिक्रिया आहेत?
खूप सुंदर असा कार्यक्रम आणि अ, असा कार्यक्रम मी महाराष्ट्रात पहिल्यांदा बघतोय की एवढी छान जनता, एवढं म्हणजे सगळं नियोजन आणि खरंच ऐरोलीकरांसाठी एक ही पर्वणी झाली आणि खूप सुंदर आणि एवढी जनता आज लाभली. खरोखर ऐरोलीकरांचे मी खूप खूप आभार मानतो या ठिकाणी माझ्या टीमला आणि माझ्या मला हा तुमची सेवा करण्याची मला चान्स मिळाला आणि मी खरोखर आयोजक टीमचे, संपूर्ण टीमचे मी आभार मानतो. तुमच्या चॅनलचेही आभार मानतो. तुम्ही संपूर्ण लाईव्ह कास्ट केलं, लाईव्ह टेलिकास्ट केलं आणि मी तुम्हा सर्वांचा लाडका गायक आणि तुम्ही मला डोक्यावर घेतले, हे तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आहे. असेच माझ्यावर सदैव प्रेम असू द्या. जय भीम.
ज्या गाण्याने तुम्हाला मिलियन्स व्ह्यू दिले त्या गाण्याच्या फक्त दोन वेळी, धनी माझं परदेशी, फक्त दोन ओळी.
हां, आता त्या गाण्याला तर खूप अ, प्रतिसाद मिळाला अख्ख्या महाराष्ट्रामधून. ते गाणं म्हणजे घालून सुटबुट टाय अगं बाय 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 बाय, घालून सुटबुट टाय फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. आणि अ, धन्यवाद तुमचे.